हां, पूर्ण नाव सांगा.
मी जामखेडहून आलेली आहे, सुलोचना राजेंद्र विटकर.
हां.
अं, इथं आपल्या चाकरवाडीला आले होते, प्रदीप मिश्रांचे कार्यक्रम होतो म्हणून. आणि असं नव्हतं वाटलं की मी आम्ही देवाला म्हणून आलोत मनोभावनापासून, पण तिथं अचानकच म- मोबाईल हरवला गेला. तर मी इतकी अं, शोधलं आणि तिथल्या मुल- पोलीस लोकांना मी म्हटलं की मला हेल्प करा सर, की माझा मोबाईल हरवलेले. एक मुलगा मला भांडायला लागला, माझ्यावर अं, अन्याय करायला लागला, म्हणजे अतिशय तो मला दादागिरी केलं, त्याने लाकूड उचललं. मग मी पोलिसांकडे गेले सहकार्य करायला. म्हटलं तर ती स- पोलीस लोक म्हटले की नाही, तुम्ही जाऊ तिथं कंप्लेंट करा अं, चौकीमध्ये जाऊन. मग मी चौकीमध्ये गेले पळत पळत की अं, मी म्हणलं सरला, म्हणलं जर एखाद्याचं वस्तू हरवलं तर काय गुन्हा आहे का, काय बोलायचं, म्हणजे सहकार्य करा म्हणलं तर कोण काय म्हणतं तुम्हाला ताई म्हटले. तर मग तिथं ते सर्व पोलीस लोक म्हणले की कोण येतं, म्हणलं चला तिथे तुम्हाला दाखवते, दोन पोलीस आहेत, त्यांनी मला अजिबात हेल्प नाही केला. पण चौकीमधले सर लोकांनी दोघंही आले, ते होते एक परळीचे होते, बीडचे होते, आणि त्यांनी मला हेल्प केला. त्या मुलाला झापले, म्हणलं की का रे, म्हणलं बाई माणसाला पाहून तुम्ही दादागिरी करतात का? मग त्याने म्हणले, स- मग तिथं लगेच म्हणलं सर लोक म्हणले की त्यांच्यावर तुमच्यावर शक आहे, तर त्यांनी बॅगा उचकून मला पाहायला लावलं. तर ते मग म्हणले की मग घाबरले, म्हणले की बघा तुम्ही ताई बघा, म्हणले आधी नाही बघून दिलं तुम्ही. मग तिथून पुढं मग सं मी खूप दुःखी झाले. देवाला म्हणलं की मी आले, माझी चूक झाली का? तर मग इथं मग संध्याकाळच्या वेळेला आम्ही पोलीस स्टेशनला आलो, नेकनूरमध्ये कंप्लेंट केलं आणि सर म्हणले दा- धामणगावचे आहेत, ते म्हटले की तुम्ही विश्वास ठेवा ताई. असं म्हणल्याच्या नंतर आम्ही खरंच विश्वास ठेवला आणि आज मला इतका आनंद वाटतं की सरांनी खरंच नेकनूरचे पोलीस लोक इतकं मेहनत करतात रात्र, त्यांनी माझ्यासाठी वाटलंच नव्हतं, मला खूप आनंद झालेला आहे. मला त्यांनी मोबाईल मिळवून दिला. धन्यवाद. साहेबांचे एस पी साहेबांचं आणि पोलीस लोकांचे खूप खूप धन्यवाद.